रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय एकदम कुरकुरी भेंडी बनवतोय. तर इथे मी कुरकुरी भेंडी बनवून घेतलेली आहे, बघा किती छान झालेली आहे. आतून पण खूप छान झालेली आहे आणि मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते. एक एकच नंबर झालेली आहे, आतून पण खूप छान झालेली आहे, खायला पण एकदम टेस्टी लागते. तर नक्की करून बघा, बघा किती छान कुरकुरी भेंडी आहे. आणि ही तुम्ही टमाटे सॉस बरोबर सगळे ट्राय करून बघा. तर चला भेंडीची रेसिपीला सुरुवात करूया, कुरकुरी भेंडी बनवायला घेऊया. इथे आज आपण बनवून घेतोय कुरकुरी भेंडी. एकदम कुरकुरी भेंडी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर इथे मी कुरकुरी भेंडीसाठी इथे घेतलेले आहे, मी भेंडी कापून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेली आहे. आपल्याला अशी मधोमध कट करून घ्यायची आहे. एकदम वावरातून फ्रेश अशी भेंडी आणलेली आहे. आणि भेंडीसाठी आपल्याला लागणार आहे मिरची. तर मिरची इथे मी काढून घेतलेली आहे. इथे हिरवी मिरची, मीठ, लसूण, जिरे आणि ओवा घेतलेला आहे. आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि भेंडी अशी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि कट करून घ्यायची, अशी मधोमध कट करायची आहे. आता आपण एकदा हे बारीक करून घेऊया. इथे मी मिरची बारीक करून घेतलेली आहे. इथे एक चमचा मी बेसन घेतलेलं आहे, ते आपण याच्यात घालून घेऊया. आता ही मिरची बनवलेली याच्यात घालून घ्यायची आपल्याला. थोडीशी हळद घालून घ्यायची. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून कालवून घ्यायचं आपल्याला. हातानेच कालवून घ्यायचं आहे. पीठ जास्त पातळ नाही करायचं आहे, घट्टच राहून द्यायचं थोडंसं. आपल्याला पीठ एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण ते भेंडीला लावून घ्यायचं आहे. तर याच्या मधोमध पीठ गेलं पाहिजे असं करायचं, म्हणजे याच्या याला चिकटपणा लागून जाईल. आणि एक एक भेंडी अशी इकडे ठेवून द्यायची एक साईडला. सगळी भेंडी आपल्याला अशीच करून घ्यायची आहे. इथं आपली पूर्ण भेंडी भरून झालेली आहे. आता आपण तेल ठेवून घेऊ. इथे आपण कढई ठेवून घेतली आणि तेल गरम करायला ठेवलं. तेल पण गरम झाले. आता आपण याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत पाण्याच्या साहाय्याने आपल्याला थोडंसं भिजून घ्यायचं पीठ. इथं थोडंसं पीठ भिजून घेतलं मी परत. आणि आता आपल्याला परत हे एकत्र करून असं भेंडी याच्यात भिजून तळून घ्यायची आहे. तेल तापलं काय बघू आधी. तेल तापलेलं आहे, भेंडी घालून घेऊया. गॅस मध्यम राहून द्यायचा, फुल गॅस नाही करायचा. खालीवर करून घेऊया.
गॅस मध्यमच ठेवायचा, फुल करायचा नाही, म्हणजे मग आपल्याला भेंडी आतून पण चांगली तळल्या जाईल. तेल आधी तापून घ्यायचं कडक आणि भेंडी टाकता टाकून झाल्याच्या नंतरून गॅस मध्यम करून द्यायचा, म्हणजे व्यवस्थित भेंडी आतून शिजल्या जाते. आता इथं भेंडी आपल्याला छान अशी तळून झालेली आहे, काढून घेऊया. आता एकसारखी झाली आहे सगळी. ही भेंडी तुम्ही सॉस बरोबर पण खाऊ शकता, खूप छान लागते, किंवा हिरवी चटणी करून त्याच्यासोबत पण खाऊ शकता, त्याच्यासोबत पण छान लागते. आणि दही दही सोबत सुद्धा खाऊ शकता, दह्यासोबत सुद्धा छान लागते. आता दुसरी भेंडी टाकून घेऊया आणि सगळी अशीच भेंडी बनवणार आहोत आपण. इथे बघा आपल्याला पूर्ण भेंडी तळून झालेली आहे, किती छान झालेली आहे बघा, एकच नंबर झालेली आहे. बघा किती छान कुरकुरी झालेली आहे आपल्यावाली भेंडी. तुम्ही ही सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता आणि तशी पण खाऊ शकता, तशी पण काही तिखट वगैरे लागणार नाही, तीनच मिरच्या घातलेल्या आहे, तशी पण खायला खूप छान लागते. आणि ही खोबऱ्याच्या चटणी बरोबर सुद्धा खूप छान लागते, दही सोबत सुद्धा छान लागते. तर नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला मला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.